मला वाटतं ज्या तीन टप्प्याच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये पवार साहेबांना महाविकास आघाडीचं काय होणार आहे याचं चित्र स्पष्ट झालेलं दिसतंय आणि म्हणून पुन्हा एकदा विलिनीकरणाचा पत्ता आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून फेकण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय खरं म्हणजे पवार पवारसाहेब परिस्थितीनुरूप रंग बदलत असतात आणि त्याच्यामुळं आता पुढे काय करायला पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं आहे कारण देशभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जनता आज त्यांना समर्थन देते आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती प्रचंड जनादान मिळताना या ठिकाणी दिसतोय खरं म्हणजे मला पवार विचारावं विचारावंसं वाटतं की एका बाजूला हुकुमशाही आपण बोलता मग एक प्रकारे घराणेशाहीचं आपण समर्थन करताय उद्या राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली पुन्हा सगळेजण त्या ठिकाणी त्या घराणेशाहीला साथ द्यायला त्यांचं नेतृत्व स्वीकारायला आपण मान्य आहात असं होतं त्याच्यामुळं आमच्या नेतृत्वावर टीका करत असताना किती पोकळपणा आहे हे सुद्धा या निमित्तानं लक्षात येतं आणि प्रादेशिक अस्मिता भारतीय जनता पार्टीने प्रत्येक पक्षाची जपलेली आहे आणि तीही तुम्हाला संपुष्टात आणायची दिसतंय खरं म्हणजे उद्धव ठाकरेंनी यावर भूमिका स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे